हो, तुम्ही आले?
हो, आलो ना मी.
बर.
आताच माझी ड्युटी संपली, आलोय मी.
हो का? तुमची चप्पल कुठे आहे?
अगं माझं चप्पल विमानात विसरलो मी.
बापरे, आता काय पायलट झाले का लगेच तुम्ही?
हो, पायलट झालो, तुला माहिती नाही अजून?
नाही.
हो, जाऊन दे, ये इकडे, मी तुला सांगतो कसं कसं पायलट झालो. का ग, आपलं घर एवढं छोटं छोटं का बरं वाटतंय यार मला?
बाई, मग आता तुम्ही मोठा माणूस झाले, मग आता तुम्हाला घर लहानच वाटन.
नाही, ते म्हणतोय मी, असं छोटं छोटं वाटतंय आपलं घर, असं बारीक बारीक.
मग आता तुम्ही विमान मध्ये बसते, मग तुम्हाला लहान लहान असे छोटे छोटे लोक दिसत असन सगळे.
हो यार, तेच वाटतंय गड्या मला.
मग जाऊ दे आता, या बसा इथं.
मग बाकीचं काय चालू आहे तुमचं अजून?
काही नाही आता काय.
हर्षाला व्यवस्थित जेव घातलं का तू?
तो जेवत बी नव्हता ना तुमचे बिगर, ते म्हणत होता पप्पा कुठे, पप्पा कुठे.
भाऊ, मला टाइमच भेटत नाही आता. कसं आहे, मला रात्र दिवस कळत नाही.
म्हणजे असं काय लगे तुमचं विमान एवढं काय चालतं लगे, म्हणजे टाइम कळत नाही, रात कळत नाही.
ते तसं नसतं. आता नाईटला जर समजा आपण इथून 8 वाजता जर निघलो ना, तर 2-3 दिवस लागते मला.
हा. बाप.
हा, एकदा विमान वर गेलं म्हणजे ते 2 दिवस 3 दिवस खाली नसते.
नाही.
नाही, ते विमानाचं लय अवघड आहे.
बाई, आणि मग तुम्हाला कसं समजत असन का रात कुठं झाली, दिवस कधी झाला?
पेमेंट आता ते समजतच नाही मला.
नाही.
नाही, ते विमानाचं पण जाऊ दे, देवाची कृपान मला ती नोकरी लागली म्हणून चांगलं झालं.
हो.
तुला आता तू कोणत्या गोष्टीची कमीच नाही आता याच्या पुढं.
पण का हो मला लय विमानात बसायची इच्छा हो माई.
विमानात आता विमानाचं काय टेन्शन घेऊ, अख्खं आपण तुला अख्खं एक विमान घेऊन देईन मी तुला आता.
हो. हा, खरंच?
हा, विमानात टेन्शन नाही घ्यायचं आता आपल्यापाशी. ना हर्षल एक स्पेशल हेलिकॉप्टर घेऊन येणार आहे मी आता.
हा हो. आणि का आणि ते विमानात कुदत घेत होत काय, तुमच्या पोटातलं पाणी आलं तसं म्हणून?
हर्षल कुदत बिदत नाही ती, असं सील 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 काय म्हणतात, सील बेल्ट बा.
मग स्लीप बेल्ट राहत ते.
हा, ते असं बांधून घ्यायचा आणि बांधला का लोक असे मस्त लोक बसतात टाईट मध्ये.
हा. हा.
आणि आम्हाला आपलं हे एवढं घर आहे का, आपल्या घरा एवढं तर आमचं नुसतं विमान चालवासाठी एवढी जागा आहे आम्हाला.
हा. भई हा.
आम्ही दोघं जण राहतो. हा.
बापले आईशी तुमची मग आता.
आयुष लय लांब लांब विमान घेऊन जातो मी. लय लांब.
हा, कुठं कुठं?
पहिले पहिले विमान समजे फर्स्ट टाइम चालवलं होतं मी, तर संभाजीनगरमधून डायरेक्ट वाकीला नेलं होतं.
हा. हा.
वाकी माहिती आहे तुला?
हा, ऐकेले.
हा, वाकी. पहिले संभाजीनगरमधून विमान काढलं आणि फुलांब्रीला उतरवलं.
हा.
तिथं आम्ही थोडी चहा वगैरे भजे बिजे खाल्ले.
हो का? हा.
भजे पण राहतं खायला.
हा.
हा, भजे बिजे खाल्ले आणि तिथून डायरेक्ट सिल्लोडला उतरवलं मग.
हो का?
तिकडं डायरेक्ट नाश्ता पाणी, पोटभर जेवण बिवण केलं.
हम्म.
तिकडून डायरेक्ट विमान चालू केलं, जे तर डायरेक्ट विमानला कुठं उतरवलं?
हा.
वाकीला.
हो का?
हा, आपला विषय वेगळा आहे. आपण कसं आहे, शिक्षण जास्त केलं ना आपण.
हा तुम्ही.
तुला सांगितलं होतं ना मी लग्नाच्या पहिले बी माझं शिक्षण लय झालेलं आहे.
हा, तुमचं शिक्षण बाया, माझ्या आई बापाची काही अवकातच नव्हती हो एवढी शिकायची मला. आमची लय गरीब परिस्थिती होती ना.
पण जाऊ दे, तुझा नवरा शिकेल ना, तुझा नवरा पायलट बनला का नाही?
हा.
जाऊ दे, आता याच्या पुढे तुला काही ताणच नाही.
हा हो, मला काही काम नाही.
या पोराला एक हेलिकॉप्टर घेऊन देतो. हे डायरेक्ट आता शाळेमध्ये हेलिकॉप्टर मध्ये आज आहे.
हा. अरे बाप, मग आता याचं शिक्षण गिक्षण चांगलं करू मग आपण, मग याला बी काही नोकरी लागल ना.
त्याचं शिक्षण आता करायचंच नाही, डायरेक्ट मी पायलट आहे आता, त्याला काही कमीच नाही कोणत्या गोष्टी. करे तुला कमी राहील कोणत्या गोष्टी नाही राहणार ना. याच्या पुढं आजच्या बाजू तू बी ताण घ्यायचा नाही, कोणालाच ताण द्यायचा नाही. अशा कारा बिरा तर पुढं अशा 17चे 15 उभ्या करणार आहे.
हा, आता तुम्ही लय मोठे माणूस आहे ना.
लय मोठा माणूस झाला नाही आता, आपला काही विषयच नाही तो.
हा बाई. हा बाई, टेन्शन नाही आता मला.
मग आता मी कवा चाललो मग तोंड चिकट झालं, तू काही मला चहा घ्या काही.
अरे मी विसरले ना हो, आता तुम्ही किती मोठे माणूस झाले तो त्या खुशीमध्ये लय मी अशी लय इतकी.
हा, चांगल्या खुशीमध्ये मला असे जांभळ्या देवाचा आहे, पोटात असे कावळे ओरडू राहिले.
नाही हो, नाही हो, मला लय खुशी झाली, लय इतकी खुशी झाली. मला असं वाटलं का आता थांबा थांबा, आता मी चहा करून थांबा हो, थांबा आता आणते हा.
चल भाई उठ, चहा करून आण मला.
आता कधी उठू राहिले का नु? हे ठेकेदारचा फोन आला आणि मस्त झोपा चालू आहे. अ उठा ना.
काय आहे ग?
ठेकेदारच फोन आला, कामाला जायचं नाही काय?
कुठं काम आहे? काय आहे काम?
काय काय कामाला जा म्हणे, काय काम?
मी मी विमान चालवत होतो ना आता.
हा, इमान चालू राहिले. इकडं गाडी घ्यायची अवघड नाही, इमान चालू राहिले का लगे?
खरे हर्ष, मी तुला हेलिकॉप्टर घेतलं होतं का? नाही नाही.
हा, काय येडीगेडी झाले काय झोपीत? उठा वा कामाला लवकर.
हा ना, जातो ना मग, चाललं ना, काऊन बोल राहिली मग आव ना.
जा ना मग. उठा लवकर.
कपडे आंघोळीला पाणी टाक मला.
हा, टाकते वा. म्हणे काय इमान चालित होतो, गाडी चालित होतो.